श्रीरामपूर शहरातून राम मंदिराजवळ महाराष्ट्र बँकेतून काढून आणलेली 1.25 लाखाची रक्कम एका पतसंस्थेत भरण्यासाठी चालली असता मोटारसायकलवरून येणाऱ्या दोघांनी एका व्यापाऱ्याची रक्कम असलेली बॅग हिसकावून नेली. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुरी तालुक्यातील आंबी येथील केशव भाऊसाहेब सालबंदे या व्यापाऱ्याने महाराष्ट्र बँकेतून ही रक्कम शहरातील राम मंदिर जवळच असलेल्या भाग्योदय पतसंस्थेत भरण्यासाठी चालले असता त्यावेळी राम मंदिराजवळ त्यांच्या पाठीमागून येणाऱ्या मोटारसायकलवरील दोघांनी त्यांच्या हातात असलेली बॅग हिसकावून सुसाट वेगाने ते पसार झाले. शहरातील भर मध्यवस्तीत असलेल्या गर्दीच्या ठिकाणाहून भर दुपारी या चोरट्यांनी बॅग हिसकावून नेण्याचा प्रयत्न केल्यामुळे शहरातील व्यापारी धास्तावले आहेत. दरम्यान पोलीस निरीक्षक संपतराव शिंदे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन CCTV footage check करत संशयितांना पकडण्यासाठी त्वरित हालचाली केल्या. दरम्यान श्रीरामपूर शहरात सिग्नल व इतर ठिकाणी बसवलेले CCTV कॅमेरे हे बंद अवस्थेत असून यामुळे महत्त्वाचे फुटेज उपलब्ध होत नसल्याने हे CCTV त्वरित चालू करावे अशी नागरिकांमधून मागणी होत आहे. तर बँकेतून पैसे काढताना आपल्या अवतीभोवती कोणी संशयित व्यक्ती फिरकत असेल तर त्वरित पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे पोलिसांच्या वतीने आवाहन करण्यात आले.
व्यवसाय केशव भाऊसाहेब सालबंदे.
काय नाव आपलं? काय घटना घडली होती, काय झालं इथं?
अहो माझा सर दुग्ध व्यवसाय डेअरी आहे. दूध उत्पादक पेमेंट मी काढायला तो आंबी तालुका राहुरी.
कुठे आहे आपली डेअरी?
तर पेमेंट काढलं आणि भाऊ बाहेर.
कुठून पेमेंट काढला मग?
महाराष्ट्र बँक शिवाजी रोड शाखा श्रीरामपूरच्या. तर मी पेमेंट घेतलं, बसलो, भाऊला पाहिलं, भाऊ बाहेर जायला होता.
किती पेमेंट होतं?
1,25,000 पेमेंट होतं सर.
काय झालं त्या?
तर आम्ही पेमेंट घेऊन निघलो आणि कॉम्प्युटर पेपर घेण्यासाठी सचिन बुक स्टॉलमध्ये गेलो. तिथं गाडीचा स्पीड थोडा कमी केला, समोर मागून एक गाडी आली, वळवली आणि लगेच आमच्या बाजूने आणून आमच्या मधली पिशवी ओढून घेतली त्यांनी. मग आम्ही गाडीच्या खाली उतरून त्यांच्या मागं बराच लांबवर पळालं, पण तिने काय गाडी नाही थांबवली.
कुठपर्यंत पाठलाग केला तुम्ही? पाठलाग
किती लांबपर्यंत पाठलाग केला आपण?
बराच लांब, तरी बराच लांब पाठलाग केला.
त्याच्यानंतर काय झालं?
ते मग दिसानाशी झाले आम्हाला, त्या पुतळ्याच्या अंग गेले, गांधी पुतळ्याच्या अंग.
मग पोलिसांना वगैरे काय खबर?
हा, मग आम्ही ती पोलीस स्टेशनला गेलो, पोलिसांना सांगितलं असं, पण तिथल्या स्थानिक लोकांनी अगोदरच पोलीस स्टेशनला कळवलं होतं. माझी चप्पल जागेवर पडली असं.
Vision plus न्यूजसाठी गणेश ताकपिरे, श्रीरामपूर.